म्हणून जादाच्या गाड्या सोडल्या महामंडळात. आणि गाडी दिसते डोळ्यांना, मग डोळ्यांना जेवढं दिसतं त्याच्यावर विश्वास ठेवायचा.
म्हणले होते मी तुम्हाला, उद्या पांडुरंगानं तुकोबांसाठी विमान धाडलं होतं, आपल्यासाठी एसटी धाडायला काय त्याला?
तुका गेला हे आमचं गंधर्व कलामंचाचं तिसरं प्रायोगिक नाटक आहे आणि एक वेगळ्या धाटणीचा खरंच प्रायोगिक प्रयोग आहे, कारण अगदी पाचच कलाकार घेऊन आम्ही हा नाटकाचा हा सर्व प्रयोग करतोय. कारण का तुम्ही जर आमच्या आधीच्या कलाकृती बघितल्या असेल तर 16 कलाकार, 32 कलाकार असा एक मोठा संच असायचा.
सेट म्हणा, सेट पण खूप जास्त म्हणजे कमी याच्यामध्ये म्हणण्यापेक्षा खूप व्यवस्थित पूरक गोष्टीने आम्ही हा प्रयोग करायला प्रयत्न करतो.
तर पूरक गोष्टींमध्ये अगदीच 5 जणात मुबलक सेटमध्ये आणि ठराविक लाईटमध्ये अगदी सूचक पद्धतीने आम्ही हे मांडण्याचा प्रयत्न करतोय. I think हीच खासियत आहे ह्या आजच्या प्रयोगाची.
नाटकाबद्दल म्हणजे नाटकाचा सेट तुम्ही कसा उभा केलात?
नाटकाचं सेट असं होतं की खूप मल्टिपल लोकेशन्स आहेत. सो प्रत्येक वेळी ते जसं आपण एकांकिकेत करतो की प्रत्येक सीनला किंवा एका लोकेशनसाठी वेगवेगळे सेट, तसं न करता आम्ही एक असं एक चौथरा उभा केलाय की जिथे जो आम्ही सगळ्या सीनला वापरू शकतो. आणि अगेन वैकुंठ गमनाचा म्हणजे तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाचा विषय आहे. तर तुम्ही जर देहूला गेलात तर तुम्हाला ती जी वैकुंठ गमनाची जागा आहे त्याचा चौथरा असाच षटकोनी आकाराचा आहे. सो त्याचंच एक थोडंसं रूपक वापरून आम्ही हा सेट क्रिएट केला. कथा म्हणण्यापेक्षा मी कथानकाविषयी असं सांगेन थोडं की पाहायला काय मिळेल याच्यापेक्षा खूप विचार करायला मिळेल असं मी म्हणेन. कारण अगदीच मी म्हणेन की खूप आम्ही काहीतरी एक रंगभूमीवर वेगळी क्रांती करतो असं काही नाही की खूप वेगळं काहीतरी पाहायला मिळेल. एक 4 नाटकांसारखंच आमचं प्रायोगिक नाटक आहे, पण विषयानुसार डेफिनेटली तुम्हाला एक नवीन काहीतरी एक थॉट मिळेल, एक काहीतरी एक नवीन विचार घेऊन एक नवीन दृष्टिकोन घेऊन तुम्ही जाल. अगेन मी तेच म्हणतोय की हे आपण 375वं वर्ष साजरं करतोय तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाचं, आणि त्यावर अनेक कथा आहेत, दंतकथा आहेत, मिथकं आहेत.
किंवा काही कॉन्ट्रोवर्सीज आहेत किंवा काही प्रश्न आहेत मुळात, तर आम्ही कुठल्याच एका निष्कर्षापर्यंत न पोचता ह्या सगळ्या कथा, दंतकथा, प्रश्न लोकांसमोर ठेवतोय. आता त्यातून कोणाला काय वेचायचं हा लोकांचा म्हणजे लोकांची निवड आहे किंवा लोकांच्या बुद्धिमत्तेनुसार किंवा प्रत्येकाने आपापल्या कलेनुसार, आवडीनुसार त्याच्यातनं काहीतरी वेचायचं आहे, असंच आहे.
तुम्हाला हा थॉट कसा आला की म्हणजे हे नाटक तुम्हाला सादर करायचं आहे? खूप मोठं हे होतं समोर तुमच्या.
म्हणजे असं आहे की आता मी प्रायोगिक संस्था आम्ही आता गेली 7.5 वर्ष चालवतोय, तर आम्हाला पण आम्ही सगळेच आपण तरुण असल्याने आपल्याला एक क्युरिओसिटी असते, आपल्याला विविध विषयांवर विविध प्रश्न उपस्थित करायचे असतात की हे असं का, किंवा हे असंच चालू आहे तर हे असंच का चालू आहे. आणि बऱ्याचदा जेव्हा तो प्रश्न विचारतो त्याला खूप विरोध होतो, त्याला खूप दाबलं जातं आणि जे जे गोष्टी चालू आहेत त्याला हाला हा मिळून जे सगळे चालतात त्यांचं सगळं बरं असतं. तर आम्ही जेव्हा जेव्हा प्रश्न विचारले किंवा आम्हाला जेव्हा प्रश्न पडले तेव्हा आम्हाला जी वागणूक मिळाली किंवा जी उत्तरं मिळाली त्यातूनच थोडं असं वाटलं की मग प्रश्न विचारण्यामध्ये हे सगळेच आहेत. म्हणजे जसं आपण म्हणालो की नरेंद्र दाभोळकर आहेत, गोविंद पानसरे आहेत आणि ह्या सगळ्यांच्याही आधी तुकाराम महाराज आहेत की ज्यांनी प्रश्न उपस्थित केले आणि मग त्यांना विरोध झाला. तर माझ्या मते आपण पण त्यांच्याच परंपरेतले आहोत. तो ते सगळे आमचे प्रश्न, तुकोबांचे प्रश्न असं सगळं एकत्रित करून हे नाटक मांडलंय.
या नाटकामध्ये म्हणजे कलाकारांची मेहनत, तुमची मेहनत आणि मागे लागणारा तुमचा सगळा टाइम वगैरे, त्याच्याबद्दल म्हणजे तुमचं एक काय म्हणणे आहे की?
नाही म्हणजे आम्ही तेच जसं की म्हटलं की गेले 7.5 वर्ष आमची संस्था सुरू आहे, तर बऱ्याचशा गोष्टी की असं नाही की इंटर कॉलेजिएट आहे, एक स्पेसिफिक कुठल्या कॉलेजमधून येतात, तर तेच आहे की वेगवेगळ्या कॉलेजची मुलं एकत्र येऊन एक काय म्हणतात की एखादं प्रॉडक्ट उभं करतो. तर त्यासाठी ते बरीचशी काही मंडळी आहेत की जे ऑफिसवरती येतात किंवा काय येतात, तर सगळं सांभाळून सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या पार पाडून की बाबा एक काहीतरी करायचं, त्या नाटकासाठी तो वेळ काढून सगळीजणं भेटतात आणि ते प्रॉडक्ट उभं राहील अशा पद्धतीने.
गंधर्व कलामंच या संस्थेला रुक्मिणी या नाटकासाठी झी मराठी नाट्यगौरव 2024 चे पुरस्कार मिळालेले आहेत. कसे वाटते आणि काय सांगाल याबद्दल तुम्ही?
नाही, खरंच आम्ही हे आम्ही म्हणायचोच की काही वर्षांपूर्वी आम्ही अगदी असं मस्करीत म्हणायचो की तुला काय झी गौरव मिळणार आहे का, किंवा काय आपण काय मोठे झी पर्यंत करणार झीसाठी. आणि ते खरंच आम्ही कसं कळत नकळत आम्ही जे पहिलं नाटक केलं नाही तर आम्हालाही माहीत नव्हतं की हे एवढं मोठं होईल किंवा एवढं त्याचं नाव होईल. तर त्या नाटकाला देखील झी नाट्यगौरवचे 3 नामांकन होती, एक पुरस्कार मिळाला. आणि तेव्हा असं आम्हाला वाटलं की कधीतरी कॉइन्सिडन्स असतो किंवा योगायोगानं काही गोष्टी घडतात. तर बऱ्याच जणांनी वाटलं असेल की चल मग बोला फुलाला घाट पडली आणि मिळाला पुरस्कार.
हो, बरोबर.
पण जेव्हा सलग दुसऱ्या नाटकाला पण परत 3 नॉमिनेशन्स आले आणि परत पुरस्कार मिळाला तर आम्हालाही थोडा आमच्यावर कॉन्फिडन्स आला की नाही, हे योगायोग नाही आहे, तर हे आपल्या मेहनतीचं फळ आहे. सो डेफिनेटली खूप छान वाटतंय, कारण मी माझ्या मते आता मराठी नाटकांसाठी सगळ्यात मोठा पुरस्कार आहे झी नाट्यगौरव. त्याहून सध्या तरी काही मराठी नाटकांसाठी स्पेसिफिकली असं काही नाहीये. सो सगळ्यांचा अट्टहास वर्षभर त्याच्यासाठीच असतो. म्हणजे जसं आपण एकांकिका सवाईसाठी करतो, तर तसं आपण प्रायोगिक नाटक झीसाठीच करतो. त्याचाच आमचा हा सगळा घाट आहे की आता 5 प्रयोग करायचे आहेत जेणेकरून आम्ही एलिजिबल होऊ आणि मग ह्या वर्षी पण हे नाटक आम्ही प्रयत्न करू.
तुमचा आतापर्यंतचा नाट्यकला प्रवासाबद्दल काय सांगाल?
मग आमचा दोघांचा प्रवास तसं बघायला गेलं तर खूप सिमिलर आहे, कारण की आम्ही एका शाळेत आहोत, एका कॉलेजमध्ये होतो आणि आता एका संस्थेत एकत्र काम करतोय. तर शाळेत पासूनच आम्ही थोडी थोडी आवड होती, आम्ही काही ना काही पोवाडे केले किंवा काही अशा गोष्टी करायचो. पण कॉलेजमध्ये असताना म्हणजे आम्ही पोद्दार महाविद्यालयात असताना युथ फेस्टिवल, INT, IPTA या स्पर्धांसाठी एकत्र काम केलं. आणि तेव्हाच अगेन जसं पोद्दारमध्ये खूप चांगले दिग्दर्शक आम्हाला मिळाले. मी आता बरेच जण प्रयोगाला आलेले की अजय कांबळे होता, जो आता प्रोफेशनली ऍक्टिंग कमर्शियल नाटकात काम करतो, तो आम्हाला त्यांच्या स्किट बसवायचा.
हो हो.
रणजित दादा होता, जसं आता जरतरची गोष्ट नाटक चालू आहे व्यावसायिक, तो आम्हाला एकांकिका बसवायला होता, मोनो ऍक्ट बसवायला होता. सो ह्यांच्याकडनंच आम्ही थोडं मूलभूत जे काही सगळं प्रशिक्षण असतं ते घेतलंय आणि मग त्यासोबतच आमची आवड जोपासत आम्ही करत करतच शिकलोय असं मी म्हणेन.
घेतलं.
आणि त्याचे आता 7.5-8 वर्ष पूर्ण होतील.
काही वर्षापूर्वी मराठी नाटकांचा सुवर्ण काळ होता. त्यात सुंदर कलाकृतींवर आधारित मराठी नाटकांच्या सुवर्ण काळावर नांदी ही दिनदर्शिका आणली होती. काय सांगाल याबद्दल?
ऍक्च्युली जानेवारी महिन्यात आमचा वर्धापन दिन असतो, ज्याला आम्ही कला महोत्सव साजरा करतो. तर दरवर्षी आमचा काहीतरी प्रयत्न असतो की काहीतरी एक छापील स्वरूपात आपण प्रकाशित करावं. मध्यंतरी आम्ही आमचंच एक 5 वर्षांचा आढावा घेणारं एक छोटंसं एक मॅगझिन सारखं बनवलेलं. आणि मग त्या I think मागच्या वर्षी आम्हाला असं संकल्पना आली की आपण एक दिनदर्शिका बनवू, ज्यात आम्ही 12 प्रमुख मराठी नाटकांचे एक एक पात्र निवडलं आणि मग त्या नाटकातील पात्राची वेशभूषा करून विविध ठिकाणी आम्ही ते जाऊन ॲक्च्युअल लोकेशन्सवर जाऊन ते शूट केलं.
मागच्या
आणि ती दिनदर्शिका पण लोकांनी अजूनही आता 2 वर्ष झाली तरी आमच्या किंवा मित्रांच्या घरात ती दिनदर्शिका म्हणजे वर्ष बदललंय पण महिना त्यांचा तो तसाच असतो, अजून ते फॉलो करतायत.
आहे तसं.
हो.
तर ते खूप छान वाटतं की लोक म्हणजे नाटक घराघरात पोहोचवण्याचं हे एक छोटंसं प्रयत्न आमचा झाला असं.
प्रयत्न आहे. नाटक करत असताना कधी फजिती झाली का आणि ती तुम्ही लोकांना न कळत कधी सावरली आहे का?
हो, आजच झालं.
नाही, अशा बऱ्याच पाहिजे.
आज त्या एका ब्लॅकआउटमध्ये ते टाळ ठेवायचं होतं, एक इन्सिडेंट होता की जिथे एका ब्लॅकआउटमध्ये टाळ होता, ते टाळ मीच ठेवतो, तर लकीली तो टाळ कोणीतरी मोड्याच्या खाली ठेवला तर नव्हता सापडला. तर कसं कॉर्डिनेशन करून लाईटवाल्याला सांगितलं की 1-2 सेकंदाचा ब्लॅकआउट जास्त दे, आणि त्या ब्लॅकआउटमध्ये जाऊन तो टाळ ठेवला. आता कोणाला कळलं कोणाला नाही कळलं मला पण नाही. मला विचारलं तर हाच म्हणतो मी पण मला पण नाही दिसलं. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या होत राहतात.
आणि म्युझिशियन बद्दल
काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, म्युझिक ह्या नाटकाचं आम्ही थोडं वेगळं केलंय, जेणेकरून म्हणजे आता रुक्मिणीचा पण विषय थोडा वेगळा होता की एक स्त्री आपल्या प्रेमाच्या कडे कसं बघते. तर असं व्हायचं की रुक्मिणी नाटक सादर झाल्यानंतर प्रेक्षक म्हणायचे की छान वारीला जाऊन आल्यासारखं वाटलं, पंढरीला जाऊन आल्यासारखं वाटलं. म्हणजे विषय राहायचा बाजूला आणि लोक एक छान म्युझिकल ट्रीटमेंट घेऊन जायचे, जे की तेही चांगलं होतं की त्याचंही म्युझिकचं कौतुक झालं.
तो फील यायचा.
पण ह्यावेळी आमचा कटाक्षाने प्रयत्न होता की म्युझिक हे थोडं जसं विचार आणि तो विषय विद्रोही आहे तसं म्युझिकही थोडं विद्रोही असावं, आणि तोच प्रयत्न आहे. <clears throat> म्हणजे तुम्ही नाटकातही बघाल तर सुरुवातीला अगदीच पारंपरिक वाद्यांपासून ते सुरू होतं आणि शेवटी पूर्णपणे ते रॉक आणि
हो.
हा,
फ्युजन होऊन जातं. हे सर्व आम्हा सर्व टीमची आणि इव्हन संकल्प झोरे आणि कौस्तुभ पाटील यांनी <clears throat> music म्हणजे संगीत आणि पार्श्वसंगीत ते सांभाळत आहेत. या दोघांची सगळ्यांची ही मेहनत आहे आणि कलाकुसर आहे. त्यामुळे ते खूप तोही एक वेगळा म्युझिकल एक्सपिरियन्स आहे असं मला वाटतं.
म्युझिकल. हो. ज्यांच्यामुळे नाटक सुंदर दिसते असं बॅकस्टेज आर्टिस्टसाठी तुम्ही काय म्हणाल?
नाही, खरंच बॅकस्टेज खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे किती नाट्यप्रयोग छोटा असेल मोठा असेल, पण गोष्टी जागच्या जागी पोहोचणं. आणि तेच म्हणतो की तुम्ही जेव्हा प्रेक्षक नाटक बघायला येतात तेव्हा 11ला त्यांचं नाटक सुरू होतं आणि ते 12:30ला संपतं. पण आमचं नाटक किंवा बॅकस्टेजचं नाटक, कलाकारांचं नाटक हे सकाळी 7 वाजल्यापासून सुरू झालंय आणि ते आता अजून एक 2:30 3-4 वाजेपर्यंत संपेल.
पूर्ण अजून 15.
तो ही सगळी मेहनत आहे सगळ्यांचीच. सो त्यांचंही कौतुक आहे.
आणि नाटक रंगभूमी तुमच्यासाठी काय आहे आणि नाटकाबद्दल चार शब्द किंवा कविता?
कविता असं मला याचं सांगता येणार नाही, पण डेफिनेटली असं माझ्या मते आम्ही खूप प्रामाणिकपणे ह्याचं मी म्हणत नाही की आम्ही सेवा करतो, पण आम्ही आमची कला जोपासतो, त्यातून काही कमर्शियल अर्थार्जन करण्याचा प्रयत्न करतो. आणि डेफिनेटली एक वाक्य आम्हाला आमच्या दिग्दर्शकांनी कायम सांगितलं की रंगभूमी सगळं काही बघत असते. सो ह्याच्यावर आमचा एक गाढा विश्वास आहे की आपण जी मेहनत प्रामाणिकपणे करतो ती योग्य जागी योग्य वेळी पोहोचतेच. सो तो आम्हाला एक विश्वास आहे आणि ते डेफिनेटली ह्या नाटकाच्या बाबतीतही खरं होईल असा विश्वास आहे.
होय. होय. तालीम आणि नाट्यप्रयोग दौऱ्यादरम्यानचे तुमचे थोडेफार किस्से.
दौरे तसे आम्हाला फार झेपले नाहीत, कारण अगेन प्रायोगिक नाटक आहे, जसं म्हणाल की आपल्याला दादरला प्रयोग करायचा तरी खिसे खाली होतात. सो त्यामुळे त्या एकदा आम्ही फक्त हिंमत करून पुण्याला प्रयोग लावलेला अनायचा, आणि खूप गमतीशीर होतं की आम्ही ती छोटी बस करून त्याच्यात सगळे ट्रॅव्हलरमध्येच नट, ट्रॅव्हलरमध्ये सगळा सेट वर बांधून, आणि पहिल्यांदाच म्हणजे जसं म्हणतात की आपण
ट्रॅव्हलर करून. मुंबई सोडून आहे कुठेतरी पहिल्यांदा बाहेर आलो.
हा, मुंबईच्या बाहेर.
प्रवासात किंवा बाहेरच्या ठिकाणी ती माणसं आपल्याला जास्त जवळून कळतात.
बाहेरच्या, हो, समज.
तर आम्हाला ते तसंच झालं की आम्ही टीम म्हणून वर्षभर एकत्र काम करायचो, पण जेव्हा एकत्र आम्ही राहिलो, एकत्र सगळ्या गोष्टी एन्जॉय केल्या, मोर दॅन प्रयोग करण्यापेक्षा ती ट्रिप जास्त होती आणि छान झाला तोही प्रयोग.
नाटकाबद्दल मायबाप प्रेक्षकांना आदरपूर्वक प्रेमाचं आमंत्रण.
हेच सांगेन की तुम्ही म्हणजे गंधर्वाच्या सगळ्याच कलाकृतींवर भरभरून प्रेम केलंय. म्हणजे बऱ्याचदा प्रेक्षकांचं असं म्हणणं होतं की आम्ही सतत महिन्याला काही ना काहीतरी करत असतो आणि आम्हाला हे दिसतं की तेच प्रेक्षक प्रत्येक महिन्याला 200-200चं तिकीट काढून येतात, आवर्जून येतात. तर त्यांना मी हेच सांगेन की हे तुमचं प्रेम, हे तुमचे आशीर्वाद असेच आमच्यावर कायम राहू देत. एक नवीन वेगळा विषय घेऊन आलोय. जसं आम्ही ह्या नाटकाच्या सुरुवातीला ज्या डिस्क्लेमर जातो त्यातही म्हणतोय की हे नाटक केवळ मनोरंजनाच्या हेतून करण्याचा आमचा अजिबात मानस नाहीये. त्यामुळे आम्हाला काहीतरी आमच्या मनात आहे ते तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे, मांडायचं आहे, तर ते एकदा जाणून घ्यायला नक्की या. आणि तुम्ही जितक्या संख्येनं याल आणि तितके ह्या नाटकाचे प्रयोग होत राहतील आणि ते व्हावेत अशी आम्हा सगळ्यांचीच इच्छा आहे. सो डेफिनेटली मी हेच आवाहन करेन की नवीन नाटक आलंय, तर तुम्ही जर बघितलं असेल तर पुन्हा बघायला या किंवा तुमच्या सर्व नातेवाईकांना, मित्रमंडळींना ह्या नाटकाविषयी सांगा.
तुमच्या मंडळी मंडळी.
आणि जर बघितलं नसेल तर लवकरात लवकर तिकीट काढा आणि पुढचे प्रयोग जिथे कुठे असतील तिथे आवर्जून या. धन्यवाद. संत तुकाराम महाराजांचे बरेच अभंग ह्या नाटकात आहेत असं मी म्हणेन आणि ते योग्य जागी योग्य ठिकाणी येतात. आणि अगेन जसं आपण म्हणतो की गाथा ही मौखिक स्वरूपात धरली आहे आणि ज्याने त्याने आपापल्या बुद्धिमत्तेनुसार आणि सोयीनुसार त्यांचा अर्थ लावलाय, तर तोच अर्थ थोडा उलगडण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तो ते अभंग डेफिनेटली तुम्हाला नाटकात ऐकायला मिळते.
असंच सर तुम्हाला यश भेटत राहू, आम्ही नक्की तुम्हाला सपोर्ट करू. खूप खूप धन्यवाद इथे आम्हाला Time दिल्याबद्दल.
Thank you, thank you. छान.